कांदिवली येथील आर जे माखेचा हायस्कूलचा विविध कार्यक्रमांसह प्रजासत्ताक दिन संपन्न. भारत कवितके मुंबई कांदिवली पश्चिम रविवार सव्वीस जानेवारी पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता कांदिवली पश्चिम येथील आर जे माखेचा हायस्कूलचा विविध कार्यक्रमांसह प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रिन्सिपल अवनी बयानी यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आलं. सलामी देऊन राष्ट्रगीत सादर झालं. शाळेतील मुलामुलींनी प्रजासत्ताक दिनाची माहिती आपल्या भाषणातून सांगून तेथील वातावरण देशभक्तिमय केलं. दहावीच्या मुलामुलींनी सदर सुंदर का सादरीकरण करून नयनरम्य असं नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहे. लहान मुलामुलींनी वेशभूषांमध्ये सहभाग घेऊन आपल्यामधील कलेची झलक दाखवली. महान स्त्री व पुरुष यांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. शाळेतील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मुलामुलींना, शिक्षिका यांना पाहुण्यांचे हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्त सदर सादर करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी प्रिन्सिपल आवनी बयानी, पीटी शिक्षक, नागरी संरक्षण दल प्रशासकीय अधिकारी सुधीर पवार, इव्हेंट इन्चार्ज कोमल आशार, निवेदिका वनि निवेदिका वनिता केंडी, नृत्य दिग्दर्शिका कृपाल पांचाळ, संगीत शिक्षिका सोनाली सिंग, कर्मचारी अरविंद ठाकूर यांच्या नियोजनबद्ध शिस्तबद्ध कार्यक्रमामुळे शाळेतील वातावरण देशभक्तिमय होऊन गेलं होतं. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे पत्रकार भारत कवितके, cyber crime cell Mumbai police Jayashree Talware, ट्रस्टचे अध्यक्ष सुरेशभाई पोपट, चेअरमन पियुषभाई धंदा, सेक्रेटरी मितेशभाई, ट्रस्टी विनोदभाई सिंघाल आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे भारत कवितके आणि जयश्री तलवरे यांनी सन्मान यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.